श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. आज आपण श्री नवनाथ कथासार, श्री मालुका विविरचित श्री नवनाथ या ओवीबद्ध ग्रंथाचे अध्यायानुसार गोष्टीरूप रूपांतर पाहताना अध्याय क्रमांक चौथा हा आपण पाहणार आहोत. श्री गणेशाय नमः. अध्याय चौथा. या अध्यायामध्ये आपण देवीच्या भैरवांचा पराभव व दासींची फजिती पाहणार आहोत. मच्छिंद्रनाथ हिंगळा देवीच्या दर्शनाकरता जावयास निघाले. हिंगळा देवी ही महाप्रदीप्त आदिशक्ती आहे. देवीच्या प्रचंड दरवाजावर महाबलशाली अष्टभैरव होते. त्यांनी मच्छिंद्रनाथास ओळखले व साबरी विद्येत याची प्रगती किती झाली आहे त्याची परीक्षा घेण्याचे ठरवले. त्या भैरवांनी संन्यासाची रूपे घेऊन आणि त्यांनी मच्छिंद्रनाथाला विचारले, आपण कुठून आलात? आपले नाव काय? आपल्याला काय पाहिजे? मच्छिंद्रनाथ म्हणाले, मला देवीचे दर्शन घेण्याकरता आत जावयाचे आहे, पण तुम्ही कोण ते प्रथम सांगा. आम्ही येथील द्वारपाल आहोत, ते संन्याशी म्हणाले. जे देवीच्या दर्शनाला येतात त्यांच्या पापपुण्याची आम्ही चौकशी करतो आणि जे पुण्यवान असतील आणि ज्यांना मनापासून देवीच्या दर्शनाची इच्छा असेल त्यांनाच आम्ही आत सोडतो. तेव्हा तुझे पाप पुण्य सांग आणि मग आत जा. जर तू खोटे बोललास तर मध्येच दारात अडकशील. मग आम्ही तुला मागे ओढून शिक्षा करू. तेव्हा तू खरे सांग. मी पाप पुण्य काही एक जाणत नाही. मी आजपर्यंत जी जी कर्मे केली ती सर्व ईश्वराकरता केली. आम्ही जती पाप पुण्यापासून अलग आहोत, असे मच्छिंद्रनाथ म्हणाले. ते बोलणे ऐकून अष्टभैरव आश्चर्यचकित झाले. ते म्हणाले, तू असं काहीतरी बोललास तर इथे निभाव लागावयाचा नाही. लवकर आपल्याला पापपुण्याचा झाडा देऊन मोकळा हो. मग अंबाबाई तुझ्यावर कृपा करील.
असे त्यांचे बरेच बोलणे झाले. शेवटी अष्टभैरव रागावले आणि फरस, अंकुश, तलवारी वगैरे घेऊन त्यांनी मच्छिंद्रनाथावर हल्ला केला. मच्छिंद्रनाथानेही श्री गुरूंचे स्मरण करून हातात विभूती मंत्रून घेतली व वरुण वगैरे देवांना आवाहन करून या कार्यात सहाय्य करण्याविषयी विनंती केली. नंतर मंतरलेले भस्म त्याने दाही दिशास फेकले. पुढे त्याने वज्रपंजर प्रयोग म्हणून अंगास विभूती लावली. त्यामुळे त्याचे अंग वज्रासारखे कठीण झाले. अष्टभैरवांनी सर्व शस्त्रे मच्छिंद्रनाथांवर सोडली, पण त्यांचा काहीही उपयोग झाला नाही. शेवटी त्यांनी वासव शक्ती सोडली. त्या आवाजाने सर्व ब्रह्मांड दणाणून गेले. तेव्हा त्याचा शोध करण्यासाठी देवीने आपल्या सौंदर्य संपन्न दासी पाठविल्या. तेव्हा त्या दासींनीही मच्छिंद्रनाथावर शस्त्रांचा मारा केला. मच्छिंद्रनाथाने त्यांचे निवारण करून मोहिनी अस्त्र कामशरात योजून फेकले. त्याबरोबर ते त्या दासींच्या शरीरात गुप्त संचार करू लागले. त्यामुळे त्या भ्रमिष्टासारख्या झाल्या. नंतर नाथाने विद्यागौरव अस्त्राचा योगाने त्या दासींना नग्न करून त्यांची वस्त्रे आकाशात उडवून दिली. मग माया अस्त्राने त्यांच्यापुढे हजारो पुरुष निर्माण केले आणि स्मरण अस्त्राने त्या दासींना शुद्धीवर आणले. आपल्या अंगावर काहीच वस्त्र नाही आणि हजारो पुरुष समोर पाहून त्यांना फार लाज वाटली आणि त्या धूम पळत सुटल्या. पळत असतानाच अर्धमेले होऊन पडलेले अष्टभैरव त्यांना दिसले. त्यामुळे तर त्या अगदीच भिवून गेल्या. अंबेजवळ जाऊन त्यांनी तिला सर्व हकीकत सांगितली. त्यापुढे म्हणाल्या, आता तुम्हीसुद्धा येथून जा, नाहीतर तुमचीसुद्धा आमच्यासारखीच अवस्था होईल.
ते ऐकून देवीने अंतर्दृष्टीने पाहिले तेव्हा हा कवी नारायणाचा अवतार मच्छिंद्रनाथ या नावाने आला आहे हे तिने जाणले. तिने दासींना धीर दिला आणि ती मच्छिंद्रनाथाजवळ गेली. देवीला पाहून मच्छिंद्रनाथ तिच्या पाया पडला. देवीनेही त्यांच्या पराक्रमाबद्दल त्याची वाहवा केली. देवीच्या अंगठ्यावरून त्याने वाताकर्षण अस्त्र काढून घेऊन भैरवांना सावध केले. भैरवांनीही मच्छिंद्रनाथाची त्याच्या विद्येबद्दल तारीफ केली. नंतर अंबेने मच्छिंद्रनाथाला आणखी चमत्कार दाखवण्यास सांगितले. तेव्हा त्याने वातास्त्र मंत्र म्हणून समोरच्या पर्वतावर भस्म फेकले. त्याबरोबर तो पर्वत आकाशात फिरू लागला. मग थोड्या वेळाने त्याने वातास्त्र काढून घेऊन पर्वत जागच्या जागी आणून ठेविला. नंतर नाथ अंबेजवळ 3 रात्री राहिला. जाताना अंबेने प्रसन्न होऊन त्याला स्पर्शास्त्र व भिन्नास्त्र अशी 2 अस्त्रे प्रसाद म्हणून दिली. नाथही अंबेला नमस्कार करून पुढे निघाला. अशा प्रकारे आज आपण या ठिकाणी श्री नवनाथ कथासार श्री मालुका विविरचित श्री नवनाथ या ओवीबद्ध ग्रंथाचे अध्यायानुसार गोष्टीरूप रूपांतर अध्याय चौथा पाहिला.